Breaking news. Shahada बायपासवरील मोहिदा चौफुली चावरा शाळा रस्त्यावर पुन्हा अपघात, पादचारी ठार, नागरिकांमध्ये संताप. शहादा शहरातील बायपास मोहिदा चौफुली ते चावरा शाळा हा अत्यंत वर्दळीचा रस्ता असून येथे वारंवार अपघात होत असल्याची तक्रार नागरिकांनी अनेकदा प्रशासनाकडे केली आहे. मात्र गतिरोधक न बसवल्याने पुन्हा एकदा गंभीर अपघात घडला आहे. आज संध्याकाळी सुमारे सहा वाजताच्या सुमारास रस्ता ओलांडत असताना एका अज्ञात पादचारी व्यक्तीस ट्रकने चिरडले आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून लोकांचा रोष वाढला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की हा रस्ता अतिवेगाने जाणाऱ्या वाहनांसाठी ओळखला जातो. शाळा परिसर असल्याने विद्यार्थी आणि पादचाऱ्यांची सतत ये जा राहते. अनेक तक्रारी देऊनही प्रशासनाने येथे गतिरोधक बसवले नाहीत, ज्यामुळे अपघातांना आमंत्रण मिळत आहे. स्थानिकांनी या अपघातासाठी प्रशासन जबाबदार असल्याची भूमिका घेतली असून तात्काळ स्पीड ब्रेकर, सिग्नल आणि सुरक्षितता उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. नागरिकांनी प्रशासनाने आता तरी जागे व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
पुलीवर अतिशय वर्दळीची जागा असल्यावर देखील आम्ही बऱ्याच वेळेस त्यांना सांगितलं की गतिरोधक टाकायचं, परंतु प्रशासन याकडे लक्ष देत नाही. आताही नुकताच एका व्यक्तीचा, निरपराध व्यक्तीचा अपघातात निधन झालेलं आहे. बऱ्याच वेळेस प्रशासनाला वारंवार सांगून देखील गतिरोधक टाकत नाही. बर सकाळी इकडनं शाळा सुटल्यानंतर किंवा शाळेत जाताना चावरा विद्यालयाचे विद्यार्थी असतील किंवा मोहिदाकडे जाणारे जे प्रवासी आहेत त्यांना बऱ्याच वेळेस अडचणी येतात आणि एवढ्या वर्दळीच्या जागेवर सुद्धा गतिरोधक टाकत नाही हे प्रशासनाला वारंवार सांगितल्यानंतर सुद्धा हे त्यांनी दुर्लक्ष केलेले आहे. आणि म्हणून ही जी काही निरपराध व्यक्तीची घटना घडलेली आहे किंवा निधन झालेले हे फक्त ते प्रशासनच जबाबदार आहे त्याला. तर सर्वांना आमची विनंती आहे की या परिसरातले नाही तर इतर परिसरातले जरी व्यक्ती जाणारे असतील त्यांच्या सर्वांकडून विनंती आहे की कृपया आपण या हायवेला, या रस्त्याला आपण गतिरोधक टाकावेत. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.